कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने केंद्र सरकारच्या भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम मार्फत दिव्यांग व बांधव व ज्येष्ठ नागरिकांसाठी डोंबिवली शहर मध्यवर्ती शाखेत आयोजित दोन दिवसीय तपासणी शिबिरास शनिवार दिनांक चोवीस मे रोजी उत्साही वातावरणात सुरुवात झाली. हे शिबिर कल्याण मतदारसंघातील शेकडो दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत पार पडत असून चोवीस व पंचवीस मे रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत सुरू राहणार आहे. या शिबिरात प्रमाणपत्रधारक, अस्थिव्यंग, बहुविकलांग, सेलेब्रल पाल्सी, कर्णबधीर, पूर्णतः अंध अशा दिव्यांग बांधवांसाठी तसेच साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी गरजेनुसार विविध सहाय्यक साहित्य तपासणीनंतर मोफत प्रदान करण्यात येणार आहे. या साहित्यामध्ये तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, बॅटरी संचलित मोटराइज सायकल, कुबड्या, वॉकिंग स्टिक, सीपी चेअर, श्रवणयंत्र, ब्रेल साहित्य, स्मार्टफोन, कृत्रिम अवयव तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअरचे कमोड खुर्ची, ट्रायपॉड, ग्रीवा कॉलर, डेंचर, एल एस बेल्ट इत्यादींचा समावेश आहे. उपस्थित डॉक्टर व एलिम्को स्टाफमार्फत पात्र लाभार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करून साहित्य वितरणाबाबत निर्णय घेतला जात आहे. सदरच्या शिबिरामध्ये सहभागी ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग बांधवांना केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ मिळावा याकरिता कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे तडफदार आमदार राजेश मोरे यांच्या वतीने उत्पन्नाच्या दाखल्याचे वाटप करून मोलाचे सहकार्य करण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, जिल्हा महिला संघटक लताताई पाटील, उपजिल्हा प्रमुख रवी पाटील, राजेश कदम, जिल्हा संपर्क प्रमुख विवेक खामकर, महिला आघाडीच्या कविताताई गावंड, तालुका प्रमुख महेश पाटील, कल्याण तालुका कल्याण तालुका संघटक अर्जुन पाटील, सहकार्यालय प्रमुख बालन मोरे, धर्मराज शिंदे, शैलेंद्र भोजने, माजी नगरसेवक संजय पावशे, कल्याण ग्रामीण तालुका महिला संघटक कल्पना पाटील, उपशहर प्रमुख दिनेश शिवलकर, महिला शहर संघटक डोंबिवली पूर्व स्वाती हिरवे, शिक्षिका आणि दिव्यांग भगिनी निकिताताई म्हात्रे, समन्वय समिती ज्येष्ठ नागरिक संघ डोंबिवली अध्यक्ष सुरेश पालकर, साई सार्थक ज्येष्ठ नागरिक संघ पाथर्डी सदस्य उदय गोखले, साई सार्थक ज्येष्ठ नागरिक संघ पाथर्डी सदस्य श्रीमती भाग्यश्री पुरंदरे, उपशहर संघटक संतोष तळाशीकर, उपशहर प्रमुख दीपक भोसले, विधानसभा प्रमुख व शहर सचिव संतोष चव्हाण, महानगर प्रमुख सारिका चव्हाण, प्रभावती म्हात्रे, आरती राजपूत, वृषाली गडाळ, विधानसभा संघटक अवनी शर्मा, साऊथ इंडियन सेल प्रमुख पॉली जेकब, उपशहर संघटक ज्ञानेश पवार, शैलेश चव्हाण, उपविभाग प्रमुख यशवंत भावसार, विभाग प्रमुख शिवराम हळदणकर, प्रमिला जाधव, मंजुळा शेट्टी, शिल्पाताई मोरे, गीता राजपूत, सुरेखा राणे, प्रतिभा पांचाळ, नमिता मयेकर, आकांक्षा साईल, स्वाती मोहिते, संस्कृत गुप्ता, मारुती मोतीराम ठोंबरे तसेच खासदार कार्यालयाचे प्रकाश माने, इतर कर्मचारी आणि शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते, महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक, दिव्यांग बहिणी, दिव्यांग भगिनी, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रतिनिधी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरासोबतच कल्याण मतदारसंघातील मुंब्रा, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व व ग्रामीण भागातील यापूर्वीच्या शिबिरांमधील लाभार्थ्यांना पुढील पंधरवड्यात साहित्य वितरणाचा समारंभ आयोजित करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिकांना मिळणारे सहाय्य साहित्य यांच्या जीवनात नक्कीच सुलभता आणि आत्मसन्मान निर्माण करणारे ठरेल.
सभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके असे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी हा कार्यक्रम अत्यंत म्हणजे प्रत्येक जनतेच्या आणि दिव्यांग, अपंग यांच्या जीवनाशी आधारित हा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम नेहमीच साहेब लावत असतात. आजचा हा कार्यक्रम बोललं तर असे कार्यक्रम राबवण्याचं तात्पर्य म्हणजे साहेबांना सगळ्या जनतेची जाण असते, त्याच्यामध्ये दिव्यांग, अपंग यांच्यासाठी जो आजचा हा तपासणीचा कार्यक्रम लावलेला आहे आणि तपासणी करून त्यांचं वाटप करणार करण्यात येणार आहे, त्याबद्दल मी खरंच म्हणजे माननीय खासदार साहेब एकनाथजी शिंदे यांचं आभार मानते की साहेब तुम्ही असेच कार्यक्रम करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि आज आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे भारताचं प्रतिनिधित्व करायला गेलेले आहेत, खरंच गर्व असावा असे खासदार आम्हाला लाभलेले आहेत. खासदार साहेब तुम्ही अशीच वाटचाल करत राहा, आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.
शाखेत मग आता तुम्ही मोबाईल ठेवला, मग आम्हाला नाही.
बरं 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 बोलला बोल सनी.
आज डोंबिवली शाखेत एक आगळा वेगळा उपक्रम आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मार्फत ठेवण्यात आले आहे.
आज साठ वर्षेवरील नागरिकांना आणि दिव्यांग नागरिकांना आज कृत्रिम साहित्य वाटप आपण ठेवलेले आहे. हे साहित्य खरेदी करायला गेलं तर आपल्याला कितीतरी पैसे मोजायला लागतात, पण आपल्या शहर शाखेच्या माध्यमातून आपले लाडके आमदार, खासदार आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपली डोंबिवली शहर शाखा यांच्या माध्यमातून हा उपक्रम ठेवला आहे. भले हे वाटप आपण शंभर, दोनशे, पाचशे, हजार जणांना करू, पण त्या हजार जणांच्या घरामध्ये ही वस्तू गेल्यानंतर त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. या गोष्टी आपल्या शहर शाखेच्या माध्यमातून नेहमी होत असतात. त्याला आपले शहर शाखा आपल्याला हे करते, लताताई पाटील आहेत, आपले महेशजी पाटील साहेब आहेत आणि सगळे शाखेचे कार्यकर्ते आहेत, महिला शहर प्रमुख आहेत, ज्या ही लोकं काम करत असतात आणि कार काम होत असून दे, कारण का जेव्हा या लोकांना जी अडचण येते तेव्हा या वस्तूंची किंमत जे बाजारात गेल्यानंतर एखाद्या नगरसेवकाकडे दोन हजार पाच हजार रुपये मागण्यासाठी ते लोक येतात, पण ही वस्तू ही पंधरा हजार, वीस हजार, पन्नास हजार, एक लाख आणि गाडी पण आहे. या गोष्टी मिळाल्यानंतर त्यांना किती हां किती आनंद होणार आहे.
स्मार्टफोन, स्मार्टफोन.
स्मार्टफोन आहे, ए डी आय पीच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी आणि A R V V Y यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी या स्कीम राबवण्यात आलेल्या आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे आपले डॉक्टर आहेत आणि त्या माध्यमातून विविध कार्यक्रम ठेवतात. आज शहर शाखेमध्ये हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचे आभार मानत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना नेहमीच निवडणुका असो अगर नसो आपलं सामाजिक कार्य सुरू ठेवत असते. बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण हे होत असतं. त्यातीलच एक भाग म्हणजे शिवसेना डोंबिवली शहर शाखेतर्फे आणि माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नातून आज येथे दिव्यांगांसाठी साहित्य वाटप करण्याच्या दृष्टीने चाचणी आणि त्यांची पात्रता पूर्ण पाहण्यासाठी आणि त्यांना काय योग्य साहित्य पाहिजे त्याकरता हे शिबिर आयोजित केलेलं आहे. दोन दिवस हे शिबिर चालणार आहे, चोवीस आणि पंचवीस मे. त्याचप्रमाणे यापूर्वीही असाच प्रयत्न केला होता आणि उत्स्फूर्त अशा प्रयत्नानंतर या लोकसभा क्षेत्रामध्ये हजार बाराशे लोकांना साहित्य वाटप केलं होतं. दिव्यांगांचं जीवनमान आपण उंचावू शकत नाही, पण त्यामध्ये काही सुधारणा आणि त्यांना जीवनाचा मार्ग सुकर होण्यासाठी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून मोफत साहित्य वाटप करण्यात येत.
बोला.
जय महाराष्ट्र. आज अ, कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर एकनाथ श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून व भारतीय कृत्रिम अंग निगम यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्येष्ठ नागरिक असतील, दिव्यांग असतील यांच्यासाठी व्हीलचेअर, कुबड्या, इलेक्ट्रॉनिक फोर व्हीलर गाडी अशा अनेक अ, प्रकारचे अ, वाटप करण्याचं कार्यक्रम आज सुरू झालेला आहे. आपण सर्व जाणा, अनेक वर्षापासून माननीय श्रीकांत शिंदे साहेब ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे आणि म्हणून ते अनेक वर्षापासून दिव्यांगांसाठी अनेक उप उपक्रम राब राबवत असतात. त्याच्यात हा एक प्रकार आहे आणि आज त्याची नोंदणी करून येणाऱ्या काळामध्ये ते साहित्य वाटप करणार आहे. हो ना?